लायन्स क्लब ऑफ पुणा शिवाजीनगर यांच्या वतीनं आज आपण औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंध या एका नावाजलेल्या आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या I T आयमध्ये हा कार्यक्रम घेण्यासाठीची आज एक चांगली संधी उपलब्ध करून दिली आणि याचा एक वेगळा आनंद आहे. आज आपण शिक्षक दिन आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन या निमित्तानं आपण इथं केलेलं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I हे खरं तर एम्प्लॉयबिलिटी स्किल त्या विद्यार्थ्यांमध्ये यावं आणि त्यांच्यामध्ये रोजगार आणि स्वयंरोजगार खूप चांगल्या पद्धतीने निर्माण व्हावा याच्यासाठी कसोशीनं प्रयत्न करत असतं. आणि असं आम्हाला आज वाटलं की आपण आपल्या I T आयच्या शिक्षकांसाठी हा कार्यक्रम घ्यावा आणि याला खऱ्या अर्थानं ज्यांनी मान्यता दिली ते या I T आयचे माननीय प्राचार्य माननीय अशोक साबळे सर, त्यांचंही मी या निमित्तानं मनापासून हार्दिक स्वागत करतो.
आपण सगळेच जाणतो की आपण शिक्षक म्हणून जर कार्य करत असो तर आपण हजारो कुटुंबाशी जोडले गेलेले आहोत, हजारो विद्यार्थ्यांशी जोडले गेलेले आहोत आणि याचा मला वाटतं आपल्या सगळ्यांनाच एक शिक्षक म्हणून सार्थ अभिमान आहे. पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन साजरा केला जातो आणि शिक्षकाचं अनन्यसाधारण महत्व आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतं. आपण जाणतो की गुरुचं महत्व जे आहे ते प्रत्येकाच्या जीवनात अतिशय मोलाचं स्थान आहे. तर या निमित्ताने या माझ्या सगळ्या शिक्षकांचा गौरव होतो इथं, ही माझ्यासाठी खरोखरच सार्थ अभिमानाची गोष्ट आहे आणि तितकीच साजरी कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. जेव्हा हे प्रपोजल आपल्या समोर आलं तेव्हा याला यत्किंचितही वेळ न दवडता आपण हा कार्यक्रम घ्यावा आणि सगळ्या शिक्षकांना याच्यातून मार्गदर्शन मिळावं, त्यांचा गौरव व्हावा, हा त्याच्या मागचा एक उद्देश होता आणि त्या गौरवास नक्कीच माझे सगळे शिक्षक, माझा सगळा स्टाफ याच्यासाठी पात्र आहे. तर पुन्हा एकदा स्वतःच आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया, कौतुक करूया.
प्रोजेक्ट आम्ही घेऊन येतोय. त्याच्याबद्दल का सांगतोय, कारण ॲज अ टीचर्स आपण इथं आहात आणि नक्कीच या दोन्ही ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्ही आमच्या बरोबर सामील होऊ शकता, not as a lion but as a एक चांगले सिटीजन म्हणून. पहिली ऍक्टिव्हिटी आम्ही जी घेऊन येतोय तो आहे धर्मपुत्र अभियान. हा अभियान कसं आहे की गेल्या काही वर्षी ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मेडिकल चेकअप्स कॅम्प्स घेत होतो, तर खूप ज्येष्ठ नागरिक तिकडं त्या कॅम्पमध्ये येतात. काही त्याच्यातले गरीब असतात, काही मध्यमवर्गीय, काही उच्चवर्गीय पण येतात. आणि त्यांना भेट ज्यावेळेस आपण भेटायचो तर त्यांच्यासाठी काहीतरी अजून काम करावं अशी आपली नेहमी इच्छा असायची. तर त्यांच्याशी बोलताना असं जाणवलं की असे खूप सिनियर सिटीजन जे आहेत.
नागपूरमध्ये आपल्या I T I मधूनच नागपूरमधल्या एका निदेशकालाही राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार या सोहळ्यातनं मिळालेला आहे. तर शिक्षक म्हणून आपण ज्यावेळेस या ठिकाणी वावरतो किंवा शिक्षक म्हणून आपली जी भूमिका बजावतो त्यापेक्षाही औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ह्या निदेशकाची भूमिका थोडी वेगळी आहे आणि म्हणूनच तुम्ही हा जो सोहळा इथे आयोजित केला आहे तो कौतुकास्पद आहे. कारण शिक्षक जो आहे हा शिक्षक ज्ञानदानाचं कार्य करतोच आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य करतो, पण आमचा हा जो निदेशक आहे, हा प्रशिक्षक जो आहे, हा स्वतः कौशल्य आत्मविकसित करतो, स्वतःमध्ये ते उतरवतो आणि तो लीडरशिप त्याचा रोल मॉडेल म्हणून त्याच्यासमोर कार्य करतो. ज्ञानदानाबरोबरच कौशल्य विकासातून ते त्याला एम्प्लॉयबिलिटी देतो किंवा स्वतःमध्ये उद्योगशीलतेचं उद्योगशीलता उद्योगशीलता त्याच्यामध्ये कशी निर्माण होईल याबाबत मोठ्या प्रमाणात कार्य करतो. म्हणून हा जो शिल्पनिदेशक आहे हा खरोखरच शिल्पकार घडवतो आणि त्याला शिक्षकापेक्षाही उच्च दर्जा आहे असं मला वाटतं. प्रशिक्षक.
काय ओतताय त्याच्यात? It is not the knowledge what you are giving, it is how you are giving. किती तुम्ही त्याच्यात तुमचा जीव ओतताय शिकवताना, ते लक्षात राहतं. हे लक्षात राहणार नाही. मी आज सांगतो, आता पंधरा मिनिटांनी मी उठून तिथे बसलो ना, तुम्हाला माझं भाषण पण लक्षात राहणार नाही. फक्त काही वर्ड्स लक्षात राहतील जे तुम्हाला अटॅच झाले, तुम्हाला पटले, तेच लक्षात राहणार. म्हणून आपण शिकवताना काय करतो की त्यांना स्टोरी सांगतो, स्टोरी बरोबर अटॅच करतो का म्हणजे लक्षात राहावं, किंवा कुठल्या किस्स्याबरोबर अटॅच करतो म्हणजे लक्षात राहावं. तर लक्षात राहण्यासाठी जर का कोणाचा चेहरा मला लक्षात ठेवायचा, नाव लक्षात ठेवायचंय, तर मी कशाबरोबर तरी ते अटॅच करतो. तसं तुम्ही शिकवताना जे जे अटॅच करणार ना तेच लक्षात राहणार. तर माणूस कसा लक्षात राहतो? त्यांनी केलेला क्लासरूम मधल्या किस्स्यांमुळे लक्षात राहतो. जर का मी रोज आलो, हा चला धडा नंबर पंधरा उघडा, हा वाच, कधीच लक्षात राहणार नाही. मी मी कधीच लक्षात राहणार नाही. तसंच जर का तुम्ही एक स्टाईल स्वतःची बनवली की हा माणूस असाच शिकवणार आणि त्याच्यामुळे मला लक्षात राहणार, तर this is the way.
बऱ्याच वेळा म्हणतात आई वडिलाकडून पंचवीस टक्के शिकलं जातं, पुस्तकातून पंचवीस टक्के शिकलं जातं, मित्राकडून आणि समाजाकडून पंचवीस टक्के शिकलं जातं आणि शिक्षकाकडून फक्त राहिलेले पंचवीस टक्के शिकलं जातं. पण मी या मताशी सहमत नाही. आई वडिलाकडून पंचवीस टक्के शिकलं जातं ठीक आहे, पण बऱ्याच वेळा प्रेम हे आंधळ असतं. आई वडील आपल्या मुलाच्या वाईट गोष्टीवर पांघरून घालतात की बऱ्याच वेळा असंही म्हटलं जातं आमच्या ग्रामीण भागामध्ये की मुलगा जर सुधारला नाही, आई वडील म्हणतात की बघूया लग्न झाल्यावर सुधारेल. लग्न झाल्यावर सुधारला नाही डॉक्टर, तर ते म्हणतात मुलं झाल्यावर सुधारेल. मग कुठं आई वडिलाचं शिक्षण त्याला कामी आलं? तर तिथं शिक्षकाचीच भूमिका महत्वाची असते. परत बऱ्याच जण म्हणतात की पुस्तकातूनच परत शिकलं जातं, पुस्तकच हे गुरु आहेत. ठीक आहे, काही प्रमाणात खरं आहे. पुस्तकातून तुम्हाला माहिती मिळेल, ज्ञान मिळेल, पण त्या ज्ञाना ज्ञानाचं जर कन्व्हर्शन करायचं असेल शहाणपणामध्ये, म्हणजे नेहमी आपण म्हणतो knowledge is converted to wisdom, तर त्या ज्ञानाचं जर तुमच्या शहाणपणामध्ये जर रूपांतर करायचं असेल तर कोणाची गरज आहे? शिक्षकाची गरज आहे. म्हणून याही वाक्याशी मी सहमत नाही. आणि सर्वांना माहिती असेल, मित्र आणि समाज याकडून आपण शिकलो जातो, पण त्यांच्याकडून तुम्ही किती शिकलं जाता, काय शिकलं जाता याचंही आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. मी त्याच्या पुढे जाऊन सांगेन की एखादा इंजिनियर चुकला तर फार फार तर एखाद्या प्रोजेक्टचं नुकसान होईल, परंतु त्या इंजिनियरच्या बॅचला शिकवणारा जर शिक्षकच चुकला तर काय होईल समाजाचं आणि देशाचं, याचा आपण थोडा जर विचार केला तर तुमची बुद्धी बंद पडेल. तर यामुळे शिक्षकाचं खूप मोठं महत्व आहे. तर शिक्षकाचं महत्व कमी लेखून चालणार नाही.
आम्हाला संधी दिल्याबद्दल आम्ही मनापासून आभार मानतो.